नमस्कार, आपल्या घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये बेसनचं मिश्रण टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचं काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला ना एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रक, ओवा आणि जिरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि याचा आता आपण वाटण बनवून घेऊया. अजिबात पाणी न वापरता असंच आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपण याचं छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. तयार केलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर पहा, इथे मी घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ असतं ना ते घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढायचं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये हे पीठ टाकूया आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण मोपून घेऊया की आपल्याला किती पाणी लागणार आहे. त्यासाठी पहा, एका वाटीमध्ये वाटीभर पाणी मी घेतलेलं आहे. तर अंदाज किती लागेल ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. सुरुवातीला थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं विस्कच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत. यासाठी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा विस्कर नसेल तर तुम्ही हाताने किंवा चमच्याने सुद्धा हे मिश्रण बनवून घेऊ शकता. तर पहा, छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं आपल्याला याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये कोणतीही गाठी गुठळी राहता कामा नये. रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे, सोबतच पौष्टिकसुद्धा आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे. चला, इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे जे बेसन पीठ होतं ते व्यवस्थित असं आपण यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असं याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. साधारणतः पहा, या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय त्या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार व्हायला पाहिजे. तर पहा, इथे मी ना एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यापैकी आपण थ्री फोर्थ वाटी म्हणजेच पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे आणि हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठसाठी पाऊण वाटी पाणी वापरून याचं मी मिश्रण बनवून घेतलं. यानंतर पहा काय करायचं, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये टाकायचं आपल्याला एक पळी तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला घालायचे अर्धा चमचा जिरे. जिरेसुद्धा छान असे फुलू द्यायचे आहेत. जिरे फुलले की जे आपण सुरुवातीला वाटण बनवून घेतलं होतं ना, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा यांचं वाटण घालायचं आहे. छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत, अगदी खमंग वास येईपर्यंत हे तेलामध्ये परतवून घ्यायचं. परतवून घेतलं की आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे पाव चमचा हळद. हळद घालायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर पहा इथे आपल्याला यामध्ये घालायचं पाणी. जर सुरुवातीला जी वाटी वापरली त्याच वाटीने मोजून आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. साधारणतः इथे सुद्धा मी पाऊण वाटी म्हणजे थ्री फोर्थ वाटीच पाणी वापरणार आहे. तर टोटल सुरुवातीचं थ्री फोर्थ कप आणि नंतर थ्री फोर्थ कप असं टोटल मिळून आपण दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम टू हाय ठेवायची आहे आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा याला छान खळखळून अशी उकळी आली की जे आपण बेसनचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते थोडं थोडं करत यामध्ये घालायचं आहे आणि विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच बॅटर नाही घालायचं, थोडं थोडं करत घालायचं, नाही तर यामध्ये गाठी गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित असं विस्करच्या मदतीने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता या पद्धतीने जर तुम्ही बनवाल ना तर यामध्ये अजिबातच गाठी किंवा गुठळी तयार होणार नाहीत आणि जरी झाल्या तरी त्या लगेचच सुटतील किंवा मग मोकळ्या होतील. व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी आता मी तुम्हाला सांगूनच टाकते, तर आपण बनवतोय पाटवडी म्हणजेच थापीवडी म्हणू शकता किंवा थापीवडी किंवा पातोड्यासुद्धा याला म्हणतात. तर आता ना पितृपक्ष चालू झाला आहे आणि पितृपक्षामध्ये पाटवडी आवर्जून बनवली जाते. तर ही पाटवडी आपण आज बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. बऱ्याच वेळा काय होतं ना, काही जणांचे पाटवडी व्यवस्थित तयार होत नाहीत किंवा मग अशी बनवताना यामध्ये गाठी किंवा गुठळी होतात किंवा मग ती व्यवस्थित अशी सेटसुद्धा होत नाही, कधी कधी पीठसुद्धा कच्चं राहतं. त्यासाठी तुम्ही ही टीप वापरून एकदा नक्कीच पाटवडी बनवून बघा. तर बघा यावरती मी झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं व्यवस्थित असं हे बेसन शिजवून घेतलेलं आहे. पहा इथे आपलं हे जे बेसन आहे व्यवस्थित असं घट्ट झालेलं दिसतं. अगदी लो फ्लेमवरती कमी गॅसवरती हे मी शिजवून घेतलेलं आहे. तर पहा एक लक्षात ठेवायचं आहे की हे बनवताना आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढाई असेल ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता यानंतर पहा गॅस बंद केला आणि इकडे मी एक प्लेट घेतलेली आहे. याला तेल लावून व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता या ताटामध्ये जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं, जे आपलं पीठ आहे शिजलेलं, ते काढून घ्यायचं आहे. गरमागरम असतानाच हे पीठ आपल्याला या प्लेटवरती काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. तर पहा गरमागरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. हाताला चटके लागू नये म्हणून हात ओला करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं याला थापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघा अशा स्वरूपाची प्लेट वापरून सुद्धा हे थापून घेऊ शकता किंवा मग वाटीसुद्धा वापरून हे थापू शकता. फक्त प्लेटला किंवा वाटीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं. पण इथे ना मी हातानेच हे थापून घेणार आहे. हाताने मला सोपं जातं त्यामुळे मी हातानेच हे थापून घेते.
व्यवस्थित असं आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा, इथे आपण हे छान असं थापून घेतलेलं आहे, सेट करून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत, सोबतच ओला नारळ किसून घेतलेला आहे तो सुद्धा घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ओल्या नारळामुळे याला खूप छान चव लागते, त्याचसोबत तिळामुळे सुद्धा खूप छान चव लागते. त्यानंतर दहा मिनिटांसाठी आपण हे फॅनखाली व्यवस्थित असं थंड करून घेतलेलं आहे. तर पहा, इथे आपलं हे व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात, याला कट करून घेऊयात. तर पहा, हे ना मी डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये याला कट करू शकता, जसे की चौकोनी शेपमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर पहा, आपण सुरुवातीला अशा उभ्या आकारामध्ये कट करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे सुरीला अजिबातच हे मिश्रण लागत नाही, चिटकत नाही. यावरूनच समजते आपलं हे जे पीठ आहे परफेक्ट असं शिजलेलं आहे, छान मऊसूत असं शिजलेलं आहे. तर पहा, इथे आपण उभ्या आकारामध्ये कट करून घेतलं. यानंतर आता थोडंसं आपल्याला हे तिरकं आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असा डायमंड शेप येईल. पाटवडी किंवा थापीवडी बनवण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे. नवशिके असतील त्यांनासुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट अशी ही पाटवडी जमेल, इतकी सोपी अशी ही पद्धत आहे. तर पहा, इथे आपण छान अशा डायमंड शेपमध्ये या वड्या कट करून घेतल्या. आता यामधली वडी तुम्हाला काढून दाखवते. पहा, किती मस्त वडी दिसते, छान अशी अगदी मऊसूत झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता वडी किती छान मऊ लुसलुशीत झालेली आहे. अगदी दिवसभर सुद्धा या वड्या अशाच मऊसूत राहतात. तर ही सोपी पद्धत वापरून तुम्ही एकदा नक्कीच पाटवडी बनवून बघा. बघू शकता इथे खाली ताटाला सुद्धा अजिबातच चिटकलेलं नाही, इतकी छान मऊसूत झालेली आहे आणि इतकी जाडसर अशी मी वडी बनवून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा त्यापेक्षा पातळ अशी वडी बनवून घेऊ शकता. आता आपण या सर्व वड्या आहेत ना त्या डिमोल्ड करून घेऊया, या ताटामधून काढून घेऊया. पहा, अगदी सहज अशी ही वडी निघते, यावरूनच समजते वडी अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाटवडी बनवणार असाल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा, अजिबात बिघडणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता या सर्व वड्या आपण ताटामधून काढून घेऊयात. पहा, मस्त अशा आपल्या इथे पाटवड्या दिसतात, दिसायलाही सुंदर आणि त्यापेक्षा चवीला तर अगदीच अप्रतिम लागतात. तर पहा, आता यामधली एक पाटवडी आहे ना ती मी तुम्हाला जवळून दाखवते. पहा किती सुंदर दिसते. आता मी तुम्हाला ही तोडून सुद्धा दाखवते.
पहा, छान मऊ लुसलुशीत अशी ही वडी झालेली आहे. तर ही पाटवडी तुम्ही फक्त पितृपक्षामध्येच नाही तर इतर वेळीसुद्धा बनवू शकता. टिफिनसाठी सुद्धा या पाटवड्या तुम्ही बनवून देऊ शकता. खूप छान अगदी चविष्ट लागतात किंवा घरामध्ये भाजीला काहीच नसेल ते तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपीबद्दल काही सजेशन असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या घरगुती भोजन या चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. कमेंटच्या बाजूला एक हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायला, पॉईंट्स द्यायला अजिबातच विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.